खरं म्हणजे आपल्याकडं आष्टी गावामध्ये फिरलो, मी लोकसभेच्या अगोदर सुद्धा 2 महिने आष्टी मतदारसंघात फिरलो. आष्टी मतदारसंघामध्ये पंकजाताईला फार लीड जरी मिळालं नसलं या काही विशिष्ट वातावरणामध्ये, तर मी स्वतः मस्के साहेबही आमच्याबरोबर बऱ्याच गावात होते. 2 महिने आष्टी पाटोदा शिरूर एका गावात गेलो मी 4-5 तास तिथंच जेवण, तिथंच जाहीर सभा, तिथंच लोकांचं चिंतन मनन, विचार परिवर्तन हे सर्व आम्ही करायचो. वातावरण त्यावेळेस प्रतिकूल होतं. मध्येच आमचे धाकटा बंधू बापूराव मेले आणि त्यात मला थोडंसं 4-5 दिवस बाहेर जाता आलं नाही, पण तरी सुद्धा नंतरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही फिरलो. वातावरण बीड जिल्ह्यात खराब होतं, त्याचा फार उपयोग झाला नाही. तिकडे बीडमध्ये, गेवराईमध्ये 40,000 50,000चं डिपॉझिट मिळालं, त्यामुळे आपला पराभव झाला. पण काय हरकत नाही, पराभव झाला तरी आता पंकजाताई परत आमदार होत आहेत आणि त्यांची राजकीय वाटचाल पुढे सुरू राहील. म्हणून मी आष्टी शहरामध्ये तुम्हाला माहिती आहे, इथं नगरपंचायत दुसऱ्या गटाच्या ताब्यात आहे, पण त्यांचा प्रचार पण आम्हीच केलेला आहे. त्यांची हे पॅनल निवडून यावं म्हणून मी स्वतः सभा घेतली, पंकजाताई पण आल्या होत्या आणि त्यामुळं हे बाजार हे आपले नगरपंचायत निवडून आलं. परंतु त्यानंतर आपल्या कार्यकर्त्याला कुठंच त्यांनी संधी दिली नाही. मी मागं एकदा 6 महिन्यापूर्वी असं म्हणत होतो की निवडून आमच्यामुळे तुम्ही आले, आमच्या कुठल्याच लोकांना गुत्तेदाराचं काम नाही, आमच्या कोणत्या लोकांना घरकुल नाही, आमच्या कोणत्या लोकांच्या घरासमोरची नाली दुरुस्त होत नाही, आमच्याच कुठल्याच लोकांना त्याचा फायदा नाही, हे बरोबर नाही. एवढंच काय, आपल्या खासदारांनी 50 लाख रुपये या आष्टी शहरासाठी नगरपंचायत मध्ये असलम आणि बाकीच्या अनेक मित्रांना दिली, कामं दिली होती, त्याचं साधं NOC पण त्यांनी दिलं नाही, ते पैसे परत गेले. म्हणजे असा आपण त्यांना मदत करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. पण आज मदत करून सुद्धा आष्टीगावची अशी परिस्थिती आहे. मी सगळ्या आष्टी शहरात फिरलो, अनेक ठिकाणी दुर्गंधी आहे, नाल्या साफ नाही, घाणीचं साम्राज्य आहे आणि जे कामं व्हायला पाहिजे त्याची क्वालिटी एकदम निकृष्ट दर्जाची. भीमनगरमध्ये मी गेलो असता सकाळी मला त्या लोकांनी तिथली शाळा दाखवली. खूप 100 एक महिला गोळा झाल्या, 100-200 पुरुष गोळा झाले आणि पहिली जी जिल्हा परिषद शाळा होती ती पाडलेली आणि दुसऱ्या एका पत्र्याच्या खोलीत भिंती पत्र्याच्या वर बी पत्रा, असे लहान मुलं उठून जातील असे. आम्हाला तिथं 10 मिनिट 5 मिनिट उभं राहिलो तर आमच्या अंगाला घाम फुटला होता. 3 शिक्षिका एकच शिक्षिका तिथे येते.
आणि मुलांना प्रश्न शिकणे, अर्ध्या रूममध्ये कालच्या पडलेल्या पावसाचं पाणी. कारण म्हणजे नगरपंचायतनी जर त्यांना शाळा दुरुस्त तिकडे करायची होती तर शाळा चार खोल्याचा स्लॅब टाकून द्यायचा, पत्रिका असेल भिंती तरी निदान विटाच्या चुन्याच्या करायच्या. अशी काही सोय नाही केली. मला भामनगरच्या लोकांनी खूप तक्रार केली, पाण्याची त्यांची तक्रार, पाणी येऊ येत नाही. मला त्या लोकांनी हंड्यामध्ये पाणी आणून दाखवलं, ग्लासामध्ये पाणी आणून दाखवलं, तांबडं लाल भडक पाणी असं त्यांना प्यावं लागतं. शुद्ध पाणी सुद्धा पिण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही आणि खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्याप्रमाणे नाल्या बऱ्याच ठिकाणी नाल्या झालेल्या नाहीत असं मला तिथल्या लोकांनी सांगितलं. त्याचप्रमाणे कचरा टाकण्याची जी अवस्था असायला पाहिजे, नगरपंचायतने कचरा गाडी त्यांच्याकडे आहे, परंतु व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन नाही. फुले नगरमध्येही रस्त्याची तशीच अवस्था आहे, त्याप्रमाणे व्यवस्था बरोबर नाही. सागर गल्लीमध्ये सुद्धा रस्ता बऱ्याच ठिकाणी झालेला नाही, बऱ्याच ठिकाणी. त्याप्रमाणे इकडे मध्ये आपल्या मी सकाळी झाकीरच्या ते गल्लीत गेलो होतो, कुरेशी गल्ली. कुरेशी गल्लीमध्ये रस्ता तसाच आहे, रस्ता झालेला नाही, त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्था सोय होऊ शकलेली नाही. अशा बऱ्याचशा तक्रारी, लाईटच्या तक्रारी, काहींच्या घरावर लाईट जाते ते काढण्याची त्यांनी विनंती केली आहे, त्याची पण व्यवस्था सोय झाली नाही. खरं म्हणजे आपण त्यांना मदत केलेली असल्यामुळं आपल्याला त्यांना पूर्ण देण्याचा अधिकार आहे. त्यांनी ती कुठलीच गोष्ट मनावर घेतली नाही आणि मदत केलेल्या माणसाच्या सुद्धा विरोधी भूमिका मला काही अनेक कार्यकर्ते भेटले, त्यांनी सांगितलं तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही त्यांना मतदान केलं, पण आमच्या काही रस्ता नाही, आमच्या नाल्या नाहीत, आम्हाला घरकुलामध्ये वाटणी नाही, एकेका ठिकाणी एकेका एका एकही घरकुल नाही. अशा प्रकारची व्यवस्था आपल्या नगरपंचायतमध्ये होते. नगरपंचायतमध्ये दाखले देताना सुद्धा भेदभाव केला जातो, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि सर्वात वाईट मी आपल्याला सांगू इच्छितो, आष्टी शहरामध्ये सावकारकी, खाजगी सावकारकी एवढी घुसलेली आहे. मला लोकांनी जर काही सांगितलं असेल तर लोकांनी सांगितलं की एवढी सावकारकी होती, मारवाड्याच्या माणसाने आत्महत्या केली आणि अनेक माझ्याकडे एक यादी आलेली 15-20 लोकांची, त्यातले थोडे नावं तुम्हाला वाचून दाखवतो. बाबू भोसले, याच्यावर पीडित हा कर्जदार पीडित आहे सय्यद अहमद, जायरे शेख, भोपळे खंडू, पप्पू धोंडे, बाळू धोंडे, अकबर शेख, सलीम शेख, अमोल धोंडे, सुधीर अग्रवाल, दानी भंडारी, दाजी भंडारी, त्याचबरोबर समीर मिस्री, आणखी इतर काही नाव आहेत. ह्या लोकांनी, काही लोकांनी तो भोपळे तर कोणीतरी आणून मारून टाकला. 15 दिवस तो त्याचा शरीराचा वास सुटल्यानंतर आजूबाजूचे लोक म्हणले की याचा वास कसा येतोय आणि मेलेल्या माणसाने बाहेर तर कधी कुलूप लावलं होतं, कुलूप लावलं होतं. लोकांनी कुलूप तोडल्यानंतर तो नाही सापडला. पोलिसने पण काही कारवाई केली नाही. खरं म्हणजे अशी खाजगी सावकारी, दिवसावर पैसे, महिन्यावर पैसे. एक जणांनी मला सांगितलं 1 लाख रुपये कर्ज घेतलं होतं, आता त्याचे 75 लाख झाले. असं मला माझ्या आता 20 बैठका झाल्यामध्ये 10 बैठकीत पीडितांच्या नातेवाईकांनी माझ्याकडे तक्रार केली की आमच्या कुटुंबात झालेलं आहे, हे खाजगी सावकारकी आम्हाला गावात राहू देत नाही, तर तुम्ही याच्यावर काहीतरी उपाययोजना करा. म्हणून माझी आपल्याला विनंती की ज्याला ज्याला असं वाटतं की माझ्यावर अपाय अन्याय झाला, त्यांनी आमच्याकडे नावं द्या, त्यांच्या नातेवाईकांनी पोलिसला तक्रार करा, आमच्याकडे नावं द्या, आम्ही त्यांचे अर्ज घेऊन आम्ही पोलिसला तक्रार करू. आणि हे जे शोषण झालेलं आहे याच्यावर आपल्याला मात करावी लागेल. गरीब माणसं आहेत, घर लिहून घे, शेती लिहून घे, आणि आपल्याला सगळ्याला अत्यंत वाईट वाटेल, कानाला ऐकायला सुद्धा जड जाईल अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. जाहीररित्या मी त्याचा उल्लेख करणार नाही, पण मी इथून खाजगी बैठकीत मी बऱ्याच लोकांना सांगितले की ही खाजगी सावकारकी लोकांच्या मुंडक्यामुळे स्वतःचं खळगे भरण्याचं काम. खरं म्हणजे सावकारकी अशी करता येत नाही, त्याला सावकारकीला लायसन पाहिजे. किती व्याज घ्यायचं हे सरकारच्या कायद्यात तरतूद आहे, पण त्या रुपयाला एका दिवसावर पैसे 20% 30% 1 लाखाचे 50 लाख 60 लाख होत असतील तर हा गुन्हा आहे आणि या गुन्ह्याला वाचा फोडण्याचं काम आपल्याला करावं लागेल. माझे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती, त्यामध्ये तुमच्या पण नातेवाईक असतील आणि जरी नसले तरी माणुसकीच्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे या, या आमच्याकडे आणून द्या, आम्ही SP ला कळवू, पोलीस स्टेशनला कळवू, गृह मंत्रालयाला कळवू की ह्या ह्या लोकांचं शोषण झालेलं आहे, पोलीस याची चौकशी करावी. नातेवाईकाला माझी विनंती आहे, त्यांनी आमच्याकडे अर्ज करा, कारण हा सामाजिक प्रश्नापेक्षा हा फार मोठा प्रश्न आहे. काही काही लोकांनी आत्महत्या केल्या, घरदार सोडून गेलेत, काही लोकांच्या जमिनी असेच गेलेल्या आहेत. तर याच्यामध्ये माझी सर्व येथील उपस्थित असलेल्या लोकांना विनंती, याच्यामध्ये दबायचं काही कारण नाही. सावकारकीच्या पैशाचं व्याज किती टक्का त्याला व्याज असावं यालाही बँकेचे नियम आहेत. परंतु काही पैसे दिवसा लाखाचे 5 लाख आणि 50 लाख आणि 1 कोटी आणि तरी बी एवढे ऐकले बी ते फुटले नसते. त्यामुळे आपण सर्वांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. साधारणरित्या तुम्हाला सांगता आलं नाही तर मला समक्ष भेटावं सांगा, जरूर याच्यामध्ये आपण या सर्व प्रश्नाला वाचा फोडण्याचा आपण प्रयत्न करू, अशा प्रकारची मी आपल्याला ग्वाही देतो. विधानसभेची निवडणूक आणि ही थोडा वेळ आहे त्याला, आणि मी असा विचार केलेला आहे की मी MSK साहेबांबरोबर चर्चा केली, आणखी अनेक आपल्या मित्रमंडळावर चर्चा केली की आता भविष्यात काय करायचं. महायुतीचं सरकार तिकीट महायुतीला जर गेलं तर आपल्याला शांत बसावं लागेल. तर सर्व लोकांचं म्हणणं असं आहे की आपण शांत बसून, तसं एक वर्षापूर्वी मागच्या 5 ऑगस्टला मी आष्टी पाटोदा सर्वोच्च कार्यकर्त्याची बैठक घेतली होती. त्या बैठकीत मला लोकांनी आग्रह करून निवडणूक उभा म्हणून असं मला बोलायला लावलं होतं. आणि मी त्यावेळेस असं म्हणलं होतं की आपण सर्वांच्या सहमतीने हा विचार करू. पण लोकसभेला आपला पराभव झाला, तो विषय आता मागे पडलेला आहे. आपल्याला वाईट वाटलं, सगळं झालं, अनेक लोक रडले पडले, परंतु शेवटी लोकांच्या पुढे कोणाला जाता येत नाही. महाराष्ट्रातच भाजपचा पराभव झालेला आहे. आता विधानसभेला काय वातावरण होईल ते आपण पाहू. माझी आपल्याला विनंती आहे, पक्ष काय असेल काय नसेल याच्यावर आता बोलणं योग्य नाही. जरूर आपण श्रेष्ठीबरोबर सुद्धा चर्चा करू, काय मार्ग निघेल तो काढू. पण माझी आपल्याला विनंती की या सर्व गोष्टीवर जर मात करायची असेल, या सर्व गोष्टीवर जर मात करायची असेल तर तुम्हाला आपल्याला सर्वांना एकत्र राहावं लागेल. 4 महिन्यापूर्वी असाच मी कड्याला सावकाराच्या विषयी स्टेटमेंट केलं होतं. मला 2-4 महिला येऊन भेटल्या, कारण कड्याला मी बऱ्यापैकी दाट जातो. तर त्या महिला मला असं म्हणत होत्या.